मित्रांनो नमस्कार. जसं की आपण जाणताच, Advocate Amendment Bill 2025 हे केंद्र सरकारने सादर केले आहे. यामध्ये अशा अनेक तरतुदी आहेत ज्यांचा विरोध वकील व वकील संघटनेने केलेला आहे. या अशा कोणत्या तरतुदी आहेत व त्या तरतुदींवर वकिलांनी का विरोध केलेला आहे हे जाणून घेणार आहोत. तर पहिली अशी तरतूद आहे ती म्हणजे जी वकिलांची सर्वोच्च संघटना आहे बार काउन्सिल ऑफ इंडिया, या बार काउन्सिल ऑफ इंडियावर केंद्र सरकार 3 सदस्य नामनिर्देशित करेल असे या बिलामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. या तरतुदीचा वकील व वकील संघटनांनी विरोध केला आहे, कारण BCI ही एक स्वायत्त संस्था आहे आणि या स्वायत्त संस्थेवर जर सरकारने 3 सदस्य नामनिर्देशित केले तर त्या संस्थेवर सुद्धा केंद्र सरकारचा प्रभाव पडेल असे वकिलांचे मत आहे. त्यानंतर अजून एक जी तरतूद आहे ती म्हणजे वकील संपवर बहिष्कार घालू शकत नाहीत. मित्रांनो, अनेक वेळा आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी तसेच काही कारणांमुळे वकील कामावर बहिष्कार टाकतात तसेच संप पुकारतात. पण या नवीन बिलाच्या नुसार वकील अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करू शकत नाहीत, ते न्यायालयीन कामकाजावर संप व बहिष्कार टाकू शकत नाहीत. आता अनेक वकिलांचे असे मत आहे की या तरतुदीमुळे वकिलांचा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपल्या मागण्या मांडण्याचा अधिकार आहे, हो एखाद्या चुकीच्या घटनेवर जर आंदोलन करायचे असेल तर संप व बहिष्कार या मार्गाने त्यांना आंदोलन करता येणार नाही. तसेच या बिलानुसार केंद्र सरकार BCI ला काही निर्देश देऊ शकते. या निर्देशाच्या तरतुदीमुळे BCIच्या स्वायत्ततेला बाधा येऊ शकते. तसेच वकिलांवर शिस्तभंगाच्या कारवाई करण्याची तरतूद सुद्धा या ऍक्टमध्ये करण्यात आलेला आहे. यानुसार एखाद्या वकिलावर जर गुन्हा साबित झाला असेल त्यांचे नाव राज्य बार काउन्सिलच्या यादीतून काढले जाईल.
तसेच या ॲक्टच्या तरतुदीनुसार प्रत्येक वकिलाने आपल्या प्राथमिक प्रॅक्टिसच्या ठिकाणच्या बार असोसिएशनमध्ये नोंदणी करणे बंधनकारक असेल. नोंदणीकृत वकिलांना फक्त एका बार असोसिएशनमध्येच मतदानाचा हक्क असेल, जे दुहेरी नोंदणी टाळण्यासाठी उपयुक्त ठरेल. हा ॲक्ट अंमलात आणल्यानंतर बार काउन्सिल ऑफ इंडियामध्ये किमान 2 महिला सदस्य असणे अनिवार्य केले जाईल, जेणेकरून लैंगिक समानता आणि महिलांचे नेतृत्व वाढू शकेल.
मित्रांनो, या नवीन बिलाबाबत आपले मत काय आहे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.